एका अर्थाने संस्कृती, परंपरा, संस्कार याचं संक्रमण व्हावं अशा अर्थाने ही बँकेची सुरुवात झाली. केवळ आम्ही काम करतो एवढंच आपल्याला अपेक्षित नाही आहे, आमचे कुटुंबीय सुद्धा याच्या मागे उभे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एक कुठला तरी विशेष कार्यक्रम दोन वर्षांनी म्हणा, एक वर्षाने म्हणा, असा होणं आपल्याला थोडं अपेक्षित वाटतो मला. त्याचा परिणाम स्वाभाविकपणे चांगला, बँकेमधलं वातावरण चांगलं राहावं याच्यासाठी सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर काही विद्यार्थी पण घरामध्ये असतात. आपल्या याच्यामध्ये मी वाचलं, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी काही ना काहीतरी कार्यक्रम चालू असतात. पण या जगतामध्ये, आत्ताच्या बाजारामध्ये, आत्ताच्या मार्केटमध्ये, आत्ताच्या या स्पर्धेमध्ये आम्हाला जर त्यांना आणायचं असेल तर काय काय घडवून घेतलं पाहिजे, करून घेतलं पाहिजे, याचा एक थोडासा प्रारूप तयार करून तो जरी वर्षभरामध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम होतात, आपले सहली होतात, योगा होतो, विशेष प्रकारचे एकत्रीकरण होतं, ट्रेकिंग होतं, सायकलिंग होतं, बरेच जण त्यांनी मला लिहिले सतरा अठरा कार्यक्रम आपण घेतो वेगवेगळ्या पद्धतीने. पण वर्षभरामध्ये या सुद्धा गोष्टी जर जाऊ शकल्या, त्या त्या पातळीवर असेल, त्या त्या ग्रुपमध्ये असतील, तर त्यासुद्धा एक प्रकारचं वातावरण चांगलं करायला निर्मित होऊ शकतात. मला असं वाटतं आनंद मेळाव्याच्या निमित्ताने याचा सुद्धा विचार नीट केला पाहिजे. मगाशी एक बोलता बोलता ते म्हणले की आता नवीन पिढीकडे सुद्धा आम्ही हा विषय देतोय, या व्यवस्थेमध्ये नवीन पिढीला सुद्धा एक जबाबदारी, एक कर्तव्याची जाणीव व्हावी याच्या संदर्भात सुद्धा आम्ही काही व्यवस्था केलेल्या आहे. हो, स्वाभाविक आहे, आम्हा मिळालेले संस्कार, आमच्या संस्कृती, आमच्या परंपरा या नवीनच पिढीला जशा तर तशा हार्ट टू हार्ट ज्याला म्हणतो, जे ऐकलं, जे पाहिलं, ज्याचं दर्शन झालं, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या नव्या पिढीला दिलेल्या आहे. आणि या नव्या पिढीकडे एका अर्थाने याचा वारसा, ही विरासत आम्ही हँडओव्हर करतोय किंवा पाठवतोय, त्याच्यामध्ये सहभाग करून घेतोय, याचं सुद्धा एक मला कौतुक वाटलं.
जान्हवी गोखले या आपल्या सेविका आहेत, त्या आपल्या पुढे गणेश वंदना सादर करत आहेत. धन्यवाद.
तुम्हा संकट आमुचे विलयाला जाओ.
तुम्हा संकट आमुचे विलयाला जाओ.
तुम्हा संकट आमुचे विलयाला जाओ.